पाहत नसताना आपलं काम करणं त्याला प्रामाणिकपणा म्हणतात आणि प्रामाणिकपणानं समितीचे बाळासाहेबजी काटकर यांच्यासाठी मला आज आपल्या भाजप पक्षामध्ये प्रवेश करताना आनंद होत आहे खर तर मी प्रमोद माझे साहेबांची यांची भाषण नेहमी ऐकायचो माझ्या कुटुंबानं भाऊ पाच पिढी सकाळ पक्षामध्ये काम केलं आणि पाचव्या पिढीने मतदान केले मा माझे के भाऊ दैवत आहेत पाठीमागत बसलेले गेले एक वर्ष दीड वर्ष झालं मी पक्षप्रवेशासाठी प्रयत्न करतोय परंतु आमचे थोरले बंधुराज तयार होत नव्हते भाऊ पक्षासाठी काम करत असताना आमच्या लग्नाला मामा उभा नव्हते आमच्या आईला सवासणीला बोलवत नव्हते रुपनर सह त्याचे साक्षीदार आहेत आम्हाला रडू येते परंतु या तालुक्यामध्ये काही विचार आता सध्या असे आलेले आहेत भाऊ की ध्येयाने पचडलेल्या माणसाला कसं म्हणतात ना तशातला भाग आहेत आम्ही तुमच्या दादांवर माझी लोकसभेला ओळख झाली आमची बैठक झाली तुम्ही होता त्या पुण्याच्या बैठकीला बाळासाहेब मालकांचं माझंही त्यावेळेला जमत नव्हतं परंतु गेले पाच सहा महिने झाला तुम्हीच ती बैठक घडवून दिली आणि आम्ही त्यांना नेते मानले बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं ठरवलं मी दोनदा सभापती होतो एकदा सभापती होतो रुपनर साहेबांनी मी तालुक्यामध्ये फार मोठं काम केलेलं आहे का माझ्या गावामध्ये संध्याकाळी चार ते अकरा वाजेपर्यंत आमदार काम करत होते विकासाचं काम आमचे सरपंच विकास ग्रामपंचायतीचे से विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आहेत रात्री चार कोटीचा प्रमाण आणून देतो म्हणजे त्यांना काळजी करू प्रत्येकाच्या घरी होम टू होम घरी जाऊन उद्याच्या कार्यक्रमाला का जायच नाही नानाजे तुमचे संबंध कशी असल्या परंतु उद्याच्या कार्यक्रमाला का तुम्ही जायच नाही अशा दम वजा दम दिला भाऊ मुस्लिम समाजाचे शंभर लोक आहेत आमच्या गावात ते वर करा बाकीचे मुस्लिम समाजाचे लोक रिषाद मुलानी म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली शंभर लोक आज आपल्या कार्यक्रमाला आलेले आहेत आमच्या कुटुंबावर आमच्या गावावरच्या ह्याच्यावर हो विश्वास ठेवून दि आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत विकास सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन राजगुरु साहेब आहेत माजी सरपंच हमीराव साहेब आहेत अह मला एक विनंती आपल्याला करायची मला काही भाष्य नाही मोठं करायचं नाही काल परवा मालकावर माझ्यावर मालकावर किंवा पक्षात जाणारे तुम्हाला पण ती पोस्ट आलेली आहे ही करणं योग्य नव्हतं आमच्यासाठी दरवाजे बंद केलेले आहेत भाऊ आम्ही तुमच्यावर विश्वास दादा तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही पक्षामध्ये सामील होतोय भविष्यामध्ये आम्हाला त्या दारात घेऊन बांधू नका माझी विनंती आणि मी तुम्हाला बाळासाहेब रुक्नर साहेब आणि हे बाळासाहेब आहेत यांच्या साक्षी सांगतो आमचे दोस्त दादा पण दा तिथे उपस्थित आहेत माझ्या निवडणुकीला फार मोठं सहकार्य दादाच आहे की भविष्यामध्ये एक दोन महिन्यामध्ये या शिवाजी चौकामध्ये पुन्हा एकदा आपण ऐतिहासिक मेळावा घेऊ अजून बरेच कार्य राहिलेलं आहे आमचे बरेच प्रवेश आढळलेले आहेत होम टू होम जाऊन काय पुन्हा आपण निवांत सांगतो भविष्यामध्ये दोन महिन्यामध्ये आपण ऐतिहासिक एक मेळावा घेऊ इथं आणि दोन हजार एकोणतीस चा भाजपचा आमदार झाला पाहिजे या प्रेरणेनं पचारून मी या पक्षामध्ये काम करणार आहे एवढंच आपल्याला सांगतो आणि